अ, तुमचं संपूर्ण नाव काय?
गणपत कोंडिबा कदम, गोखलेनगर, पुणे सोळा.
राहणार? अ, वय किती आता तुमचं?
पंच्याहत्तर वर्ष चार महिने.
आणि तुम्हाला किती वर्षापासून शुगर होती?
एकोणीसशे सत्त्याण्णवपासून.
एकोणीसशे सत्त्याण्णव म्हणजे आत्ता जवळजवळ अ, सव्वीस वर्ष. आता दो दोन हजार चोवीस चालू आहे ना?
हां, चोवीस, बरोबर आहे.
हां. आणि जेवणाच्या आधी पाच महिन्यापूर्वी किती शुगर होती?
एकशे एकतीस,
आणि जेवणानंतर अ, तुम्हाला ही अ, काय काय प्रॉब्लेम जाणवायचे आधी?
तीनशे एकोणीस. प्रॉब्लेम तसे मला काय होत नव्हते.
मोठ्याने मोठ्याने म्हणजे पाय दुखणं वगैरे काही?
हा, अशक्तपणा यायचा,
हां, अ, अशक्तपणा यायचा, पायाच्या पोटऱ्या दुखायच्या.
पायाच्या प पायाच्या गुडघे दुखायचे.
अच्छा. आता आमचं जे Samarth social foundation Nutrifil private limited कोल्हापूरची संस्था आहे.
हो.
मी चंद्रकांत मोटे, संस्थेचा विस्तार अधिकारी.
हो.
अ, तुम्हाला संस्थेकडून Antox D आणि Antox T एक आठवड्यापूर्वी दिलेलं होतं.
हो, दिलं होतं.
तुम्ही चार दिवसापूर्वी ते औषध चालू केलं, तर चार दिवसामध्ये तुम्हाला किती फरक जाणवला?
चालू केलं.
तुमची जेवणाच्या आधी किती शुगर आली?
जेवणाच्या आधी पंच्याण्णव,
पंच्याण्णव. आणि जेवणानंतर एकशे एक एक्कावन्न.
जेवणानंतर एकशे एक्कावन्न.
म्हणजे तुम्हाला चार दिवसामध्ये किती इफेक्ट जाणवला, किती शुगर खाली आली? जवळजवळ तीनशे तीनशे एकोणीसची समजा एकशे एक्कावन्न आली आणि जवळजवळ एक हां हां निम्म्याला निम्मी आली.
जवळजवळ म्हणजे निम्मी निम्मी आली,
हां, आता तुम्हाला चार दिवसामध्ये औषध घेतल्यानंतर किती फ्रेश वाटतं वगैरे?
निम्म्याला निम्मी आली. एकदम छान वाटतं आता.
छान वाटतं ना? तर तुम्ही हे समर्थ सोशल फाउंडेशनची औषधं ही चांगली आहेत का समाजासाठी तुम्ही काय सजेशन देणार?
समाजासाठी हेच सजेशन देणार की मी ही अशी अशी औषधं चालू केलेली आहे आणि त्यापासून मला भरपूर फायदा झालेला आहे.
हां, कारण चारच दिवसामध्ये तुम्हाला फार
चार दिवसामध्येच मला याचा फुल फायदा झालेला आहे. चार दिवसात मला याचा कॉन्फिडन्स आलेला आहे.
हां, कारण हे औषधं तुम्ही दोन महिन्यापर्यंत घ्या. तुमची जी शुगर लेवल आहे ते दोनच महिन्यामध्ये तुम्हाला सगळे रिझल्ट चांगले येतील. कारण तुम्हाला झोप न लागणं किंवा पायाच्या पोटऱ्या दुखणं, खांदे दुखणं, डायजेशन सिस्टीम ह्या सगळ्या क्लिअर होतील. कारण आम्ही समाजासाठी एवढं योगदान देतो का काही लोकांना दहा दिवसामध्ये रिझल्ट येतात, तुम्हाला तर चारच दिवसात आला.
चार दिवसात.
काही लोकांना दोन महिने लागतात, काहींना चार महिने लागतात, काहींना सहा महिने लागतात. आम्ही फक्त समर्थ सोशल फाउंडेशन आहार आणि विहार लोकांना बदलायला सांगतो. कमीत कमी पाच किलोमीटर चाला, बॉडीतून घाम बाहेर पडणं गरजेचं आहे आणि लहान मेंदूला म्हणजे प्रॉपर ऑक्सिजन मिळण्यासाठी योगासन आणि प्राणायाम करा.
परत बॉडीला फायबर मिळण्यासाठी जेवणाच्या आधी काकडी, गाजर, टोमॅटो आणि बीट घ्या आणि दोन टाईम ज्वारीची भाकरी खा. पन्नास टक्के मानवी बॉडी काम करते आणि पन्नास टक्के आमची जी अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे काम करत असतं. आम्ही जी औषधं आहेत ही फक्त साईड सप्लिमेंट देत असतो. तुमच्या ज्या ॲलोपॅथीच्या गोळ्या आहेत त्या ॲलोपॅथीच्या गोळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही हात घालत नाही. ॲज it is तुमची औषधं चालू ठेवायची तुम्हाला. नमस्कार. तुम्ही तुम्ही जी मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. Thank you.